नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धन आणि ऋण या संख्यांची बेरीज आणि वजाबाकी दोन्हीही कसं केलं जाते ते मी तुम्हाला शिकवणार आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. आज तुम्हाला मी शिकवणार आहे धन आणि ऋण. धन जे आहे ते चिन्ह, धनाचं चिन्ह जे आहे ते बेरजेप्रमाणे दाखवलं जाते आणि ऋणाचं जे आहे चिन्ह ते आपण वजाबाकीसारखं दाखवतो. हे धन आहे आणि हे आहे ऋणाचं चिन्ह. तर धन आणि ऋण ह्या संख्यांची जर आपल्याला बेरीज वजाबाकी करायची असेल तर ती कोणत्या प्रकारे केली जाते ती आता आपण पाहणार आहोत. तर पाहूया धन आणि ऋणाची बेरीज आणि वजाबाकी. सुरुवातीला मी इथे गणितं काही लिहून ठेवलेली आहेत, त्यांची पाहूया. ही साधी लिहिलेली आहेत, बेरीज करायची आहे. ह्या सर्व धनसंख्या आहेत आणि धनसंख्यांना आपण चिन्ह मुद्दाम हे चिन्ह लिहून दाखवत नाही, कारण ऋणाचं चिन्ह लिहिलं की ती ऋण, मग त्याच्या विरुद्ध संख्या धन हे ओळखता येते. मग ह्या सर्व धनसंख्या आहे त्यांची इथे मी बेरीज आणि वजाबाकी मांडलेली आहे. ती कशी करायची ती पहिली आपण पाहूया. पहिली संख्या आहे 5 आणि त्याच्यामध्ये 4 मिळवायचे आहेत, मध्ये बेरजेचं चिन्ह आहे. 5 अधिक 4 सोपी आहे. 5 आणि 4 किती झाले? 9. त्याच्यानंतर पुढचं गणित आहे 6 अधिक 9. 6 आणि 9 किती येतात? 15. ही साधी सोपी गणित आहे, ती आपण लगेच करू शकतो. आता इथे 7तून 5 म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या आपल्याला घालवायची, आपण लगेच घालवणार. 7तून 5 गेले किती राहिले? 2. इकडे दिली आहेत 18, 2 अंकी संख्या आहे, त्याच्यातून 2 आपल्याला वजा करायचे आहे. तर 18 मधून 2 गेले किती राहिले? 16. ही साधी गणितं आहेत, सहज केलेली आहेत. या सर्व नैसर्गिक संख्या आहे, त्यांची आपण बेरीज वजाबाकी केलेली आहे. परंतु आता इथे जी खाली काही गणितं मी इथे मांडलेली आहे ती बघा, हे आहेत ऋण 10. हे ऋण 10 मधून 5 आपल्याला घालवायचे आहेत, म्हणजे उत्तर आपल्याला किती येईल? आता ह्यावेळी थोडंसं आपल्याला इथे काय करायला लागेल, डोकं चालवायला लागेल, किंवा आपल्याला हे माहिती असेल तर आपण लगेच करणार. ह्या विरुद्ध संख्या आहेत, ही ऋण 10 आहेत, म्हणजे ऋणमधून धन आपल्याला घालवायचे आहे. आपल्याला इथे काय करायचं एवढं लक्षात ठेवायचं, ज्यावेळी दोन विरुद्ध चिन्ह येतात, एक धन आणि ऋण, त्यावेळी आपल्याला वजाबाकीच करायची असते, इतकंच डोक्यात ठेवायचं. एक ऋण संख्या असेल, एक धनसंख्या असेल, म्हणजेच विरुद्ध चिन्ह आली की वजाबाकी करायची, बाकी काही लक्षात ठेवायचं नाही. मग हे ऋणाचं चिन्ह आहे आणि हे धनाचं चिन्ह आहे, म्हणजे आपल्याला इथे काय करायची आहे? वजाबाकी. मोठ्या संख्येतून लहान संख्या घालवायची. 10तून 5 गेले, राहिले किती? 5. इतकंच लक्षात ठेवायचं. चिन्ह देताना मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. आता दोघांमधली मोठी संख्या कोणती आहे? 10. 10ला चिन्ह कोणतं दिलेलं आहे? ऋणाचं. मग आलेल्या उत्तराला ऋण चिन्ह द्यायचं आहे ना, एकदम सोपं आहे. वजाबाकीसारखी वजाबाकी करायची, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. आता इथे बघा कसं लिहिलंय, 4 आहेत आणि 5 आहेत, म्हणजे लहान संख्येमधून आपल्याला मोठी संख्या वजा करायची आहे. आता ह्याचं धनचिन्ह आहे, लिहून दाखवलेलं नाही आहे, म्हणजे इथे धनचिन्ह आहे. 4तून 5 जातात का? नाही जात.
आपण काय करायचं? मोठ्या संख्येतून लहान संख्या घालवायची. मी काय सांगितलं, ज्यावेळी विरुद्ध चिन्ह असेल त्यावेळी वजाबाकीच करायची. मग पाचातून 4 आपण काय करायचे? घालवायचे. पाचातून 4 गेले, राहिले किती? 1. मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? ऋण. <coughs> मग आपण तिथे ऋण चिन्ह द्यायचं. आता पुढे पाहूया, हे ऋण 11 आहे वजा ऋण 2. आता इथे ह्याला कंस टाकलाय म्हणजे लागोपाठ 2 चिन्ह आली की चिन्ह काय करायचं आपल्याला कंसामध्ये टाकायचं असते. <coughs> आता हे गणित कसं करायचं बघा. हे ऋण 11 मी इथे लिहून दाखवते, हे आहेत ऋण 11 आणि लागोपाठ अशी दोन ऋण ऋणचे चिन्ह आली की ऋण ऋण धन होते, ऋण ऋण काय होते? धन. मग हे मध्ये कोणत्याही संख्या नाहीये, दोन ऋण ऋण चिन्ह आहे तर दोन ऋण ऋण धन होतात. मग किती झाले? 11 वजा 11 म्हणजे ऋण 11 अधिक 2 झाले. असमान चिन्ह आली, विरुद्ध चिन्ह आली की वजाबाकीच करायची आहे. 11 मधून 2 गेले, राहिले किती? 9. मोठ्या संख्येचं चिन्ह आहे ना, अगदी सोपं. पुढची संख्या बघा काय आहे, हे ऋण 10 आहे अधिक ऋण 10, म्हणजे हेही ऋण 10 आहेत, हेही ऋण 10 आहे आणि मध्ये चिन्ह आहे ते बेरजेचं, म्हणजे आपल्याला ऋण 10 मध्ये ऋण 10 मिळवायचे आहे, कारण दोन्हीही असमान चिन्ह आहेत का? <coughs> समान चिन्ह आहेत, ऋण 10 आणि ऋण 10. मग ऋण 10 मध्ये ऋण 10 मिळवले तर उत्तर आलं ऋण 20. इथे 10 मधून 10 घालवायचे नाही, दोन्ही समान चिन्ह आलेली आहेत, ऋण 10 अधिक ऋण 10, त्यामुळे उत्तर किती आलं? ऋण 20. जर इथे गणित असं असतं ऋण 10 अधिक 10 असं आलं असतं तर ही विरुद्ध चिन्ह झाली असती. मग ऋण 10 मधून धन 10 गेले, उत्तर आलं असतं 0. परंतु इथे ही दोन्ही ऋण ऋण आहे, सो चिन्ह समान झाली की बेरीज करायची, चिन्ह असमान झाली की वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.